नडगावच्या महाडिक आजोबांची कथा आणि व्यथा, मुर्दाड यंत्रणेला पाझर कधी फुटणार? जमा पुंजी परत करण्यास पतसंस्थेची टाळाटाळ, प्रशासकीय यंत्रणाही दाद देईनात. महाडिक आजोबांच्या संयमाचा बांध फुटला, आता पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करणार. हे आहेत महाडच्या नडगाव येथील सखाराम महाडिक. आज त्यांचं वय आहे एकोणऐंशी वर्ष. आयुष्यभर काबाड कष्ट उपसले, त्यातूनच जमा झालेली पुंजी कुणाच्या तरी सल्ल्यावरून पोलादपूर सरकारी कर्मचारी पतपेढीत ठेवली. त्यातून मिळणाऱ्या व्याजावर आयुष्याची संध्याकाळ आनंदात घालवायची असं स्वप्न त्यांनी पाहिलं होतं. पण त्यांच्या स्वप्नांचा पुरता चक्काचूर झालाय. सर्व प्रयत्न हरल्यानंतर त्यांनी आता आयुष्याचा शेवट करण्याचा निर्णय घेतलाय. हो, ते आता पंचवीस तारखेला महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करणार आहेत. त्यांचं झालं असं, हे महाडिक आजोबा एमआयडीसीच्या कार्यालयात कामाला होते. सेवानिवृत्तीनंतर मिळालेली रक्कम त्यांनी पोलादपूर सरकारी कर्मचारी पतपेढीत ठेवली. ही रक्कम काही थोडी थोडकी नव्हती, तब्बल बारा लाख रुपये होते. त्यातून मिळणाऱ्या व्याजावर पुढील दिवस समाधानाने जगायचं त्यांनी ठरवलं, पण घडलं भलतंच. पतसंस्थेत वारंवार चकरा मारून देखील मूळ रक्कम आणि व्याज देण्यास पतसंस्थेकडून टाळाटाळ होत होते. तरीही आजोबांनी पतसंस्थेकडे तगादा कायम ठेवला, पण पतसंस्थेचे अधिकारी कर्मचारी दाद देईनात. त्यांनी याची तक्रार सहकार विभागाच्या अलिबाग इथल्या कार्यालयात केली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. अखेर त्यांनी महाड एमआयडीसी पोलिसांकडे फौजदारी तक्रार केली. पोलिसांनी पतसंस्थेशी संपर्क साधून महाडिक आजोबांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला, त्यालाही यश आलं नाही. आता आजोबांच्या संतापाचा कडेलोट झालाय. ज्यांच्या विश्वासावर आयुष्यभराची पुंजी ठेवली त्यांनीच विश्वासघात केल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. आता महाडिक आजोबांनी येत्या पंचवीस तारखेला Mahad M I D C police ठाण्यासमोर आत्मदहनाचा इशारा दिला. त्यांच्या या आक्रमक भूमिकेनंतर तरी दगडाचं काळीज असलेल्या पतसंस्थेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पाझर फुटेल अशी अपेक्षा आहे.
पोलादपूर स सरकारी कर्मचारी पतपेढी, त्या पतपेढीमध्ये मी एम I D सीमध्ये रिटायर झाल्यानंतर जे काय रक्कम मी माझी मिळालेली तिथे गुंतवली, त्याचा व्याजही नाही आणि मुद्दलही द्यायला तयार नाही. आता त्या रकमेची व्याजासहित जवळजवळ पंधरा चौदा ते पंधरा लाख रुपये झालेले आहेत. त्या अजून व्याजही नाही आणि मुद्दलही नाही. ते फक्त मला व्याज म्हणून फक्त दहा हजार पाच हजार रुपये फक्त द्यायचे, एवढ्यावरती थांबवायचे. आता मी अलिबागला जाऊन गेल्या वर्षी वट पौर्णिमेच्या दिवसा डी डी आरला मी अर्ज दिला, त्यांच्या पत संस्थेला सुद्धा मी अर्ज दिलेला आहे, तरी अजूनपर्यंत त्याची दाद फिरत कोणी घेतलेलीच नाही. अर्ज दिला त्या अर्जाचा अजिबात त्यांनी आज वर्ष झाला तरी काय त्याने काय खुलासा केलेला नाही. त्याच्यामुळे मी Mahad M I D C office police स्टेशनला जाऊन तिथेही मी, मी अर्ज देऊन त्या अर्जाचा सुद्धा त्यांनी निवारा केलेला नाही. म्हटले की पुन्हा डी डी आयकडे तुम्ही जावा आणि तिथे तुमची काय ती असेल ती चौकशी करा.
आता पो पोलिसांचा अधिकार असून सुद्धा त्यांनी पुन्हा म- म- केस घेतली नाही. पुन्हा म- म्हटले तुम्ही डी डी एला जा. आता माझी ऐपत नाही आता चालण्याची आणि तिथपर्यंत जाण्याची. मी आज ऐंशी वर्षाचा नागरिक असून सुद्धा मला चालायची माझी मुश्किल झालेली आहे. त्याच्यामुळे मला मी मला कुठेही जाता येत नाही. तर न विलाजाला आता शेवटचा हा पर्याय मी आता पोलीस स्टेशनला एवढं करून सुद्धा त्यांनी मला डी डी एकडे जायला सांगितलं. आता माझा न विलाज झाल्या कारणाने मला चालता येत नाही काही आणि पैसे बी देत नाहीत. त्याच्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून मी हा आत्मदहनाचा निर्णय घेतलेला आहे. पंचवीस तारखेला Mahad M I D C police स्टेशनच्या समोर
काय करणार आपण?
मी शेवटी आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढी रक्कम असून सुद्धा मला काहीच मिळत नाही. त्याच्यामुळे Mahad M I D C police station सुद्धा दात फिरत त्याची लावत नाही. डी डी एकडे जायला सांगते. डी डी एवाल्यांकडे देऊन अर्ज सुद्धा वर्षे झालं तरी सुद्धा अजिबात त्याचा निर्णयच काही नाही. त्याच्यामुळे आता माझ्या जीवाशी आलेला आहे. मला कुणाचा आधार नाही. लास्ट स्टेप मला ही एवढीच करायचं आहे.